माझ्या ब्लॉगवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी आलेलो आहे सनी वडापाव सेंटर येथे आणि गरमागरम वडापावसाठी इथं तुफान गर्दी असते संध्याकाळच्या वेळेला आणि पावसाच्या वेळेला. आता काही नाशिकमध्ये पाऊस नाही, आपण पाहू शकता, पण हायवेला टच असलेली हे आहे सनी वडापाव आणि आपण आज यांच्याकडे मस्तपैकी रुचकर वडापावचा आनंद घेणार आहोत. या दादा, आपलं फेमस काय काय आपल्याकडे?
वडापाव आणि
वडापाव आणि भजी आहे. तर आता पहिले काय बनवणार तुम्ही? या. तर वडापावची मेकिंग चालू आहे इथे. मस्तपैकी घट्ट पीठ आहे आणि मला कुरकुरीत वडापाव खायचा आहे. दिवसाला किती किलो वडे बनवता, म्हणजे बटाट्याचं?
आपले 700-800 वडे राहतात.
रोजचे 700-800 वडे या ठिकाणी बनतात. आणि मग भजी?
मग भजी 2 किलोचं.
2 किलो. वा, म्हणजे वडापाव म्हणजे एक टाइमाचं जेवणच असतं आणि निश्चितचपणे खूप सुंदर वडापाव या ठिकाणी बनवण्याचं काम चालू आहे. आणि आपण त्यानंतर मूग भजी देखील सांगणार आहोत. दादा, मूग भजी पण तुम्ही सोबतच काढले तरी चालेल.
नाही ना, त्याच्यात टाकता येणार.
बरं. तर आपण मग वडापावची मेकिंग बघूया. मस्तपैकी क्रिस्पी आणि गरमागरम वडे चालू आहे. वडापाव 50% झालेले आहेत. मस्त क्रिस्पी गरमागरम वडापाव काढताय आपल्यासाठी दादा. त्याच्या आधी मी लोकेशन सांगतो. सनी वडापाव. हा हायवे आहे आणि या हायवेला टच असलेला यांचा सनी वडापाव. पाहू शकता किती हायजीन मेंटेन ठेवलेली यांनी. स्वच्छता आहे खूप. मुळात म्हणजे हायजीन असणं खूप गरजेचं असतं आणि खूप स्वच्छता या ठिकाणी त्यांनी मेंटेन ठेवलेली आहे. आणि माझ्या मते वडे तर आता 2 मिनिटात तयार होतीलच. वडापाव या ठिकाणी मस्त तयार झालेले आहे, क्रिस्पी असे. आणि आपण आता मस्तपैकी गरमागरम वडे तर तयार झालेले आहे. आता आपण भजी दादांना काढायला लावणार आहोत. गरमागरम आता भजी दादा आम्हाला तुमची टेस्ट करायची आहे, मूग भजी मुळात म्हणजे. तर हे भजीचं पीठ आहे या ठिकाणी, एक जीव करत आहे.
हा, दोन हा वडापाव टाकला. तरी दोन आहे.
त्या ठिकाणी मस्त भजी टाकताय आणि स्पीड पण बघा, एका ह्याच्यात तीन वडे, तीन भज्या टाकताय. खूप चांगला स्पीड आहे, आपण पाहू शकतो दादा. बघा, गरमागरम मूग भजी, खमंगे असा सुगंध या मूग भजीचा येतोय. मस्त कुरकुरीत गरमागरम भजी तयार झालेली आहे. ठीक आहे, चालेल. तर आपण एक भजी मस्त दादांना लावायला लावणार आहोत. गरमागरम आपण पाहू शकता वडापाव या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि तीन प्रकारच्या चटण्या आपल्याला या ठिकाणी, एक सुकी चटणी आहे लाल मस्तपैकी तिखट, गोड चटणी आहे. गोड चटणी कशापासून बनते दादा? चिंच आणि गुळापासून बनते ही चटणी. आणि ही जी चटणी आहे ती पुदिनापासून ही बनते, पुदिना आणि लसणापासून. आणि त्याचबरोबर गरमागरम भजी आणि लवंगी मिरची. तर आता मी मस्तपैकी गरमागरम वडापावची टेस्ट घेणार आहे आणि एकदम क्रिस्पी वडापाव आहे हा.
कामच केलं नाही आम्ही काय सांगू? कारण काम केलं ते माणसाने केलं.
जवळून खाऊ. हा हा, मस्त गरमागरम वापरलेले असे चटका बसतो कधी कधी, त्यामुळे मी थोडं फूक मारूनच खाणार आहे. पण खूप चांगला असा क्रिस्पी असा वडापाव आहे. मिक्स करून खाणार आहे.
बाकी
आपला खूप क्रिस्पी आणि अप्रतिम आहे,
पहिले जे काम आपण करणार होतो ते काम शोधून ते केलं.
अतिशय क्रिस्पी वडापाव आहे.
ते फॅनचा बी खर्च तो करणार होता सगळे.
ताईने मला परस्पर बोलवलं.
ते आपल्या खालच्या रूमचं करायचं होतं, वरचं नव्हतं करायचं.
5 मिनिटं थांबावं लागतो, पण गरमागरम वडापाव आणि भजी ठिकाणी मिळते.
100 रुपये काहीच बोलायचं.
भजीचा आस्वाद घेऊ. मिरची शिवाय.
अपूर्णच आहे. वा, अप्रतिम. खुसखुशीत आणि कडक रुचकर अशी भजी आहे. मूग भजी पण अप्रतिम आहे. वडापाव तर दोघं आहे ना, 10 पैकी 10 आहे. खूप अप्रतिम आहे. आता आपण चटणी बरोबर खाणार आहे मिक्स करून. जीवावर रेंगाळणारी टेस्ट आहे, अप्रतिम आहे. मी नाशिककरांना नक्की सांगेल की एकदा तरी त्यांना विनंती.
सनी वडापाव इथं मी नेहमी येतो. नाशिककरांनो, तुम्ही पण नक्की या.